जय शिवराय मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण खोपोलीजवळील काही अप्रतिम धबधबे पाहिले आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. म्हणूनच मी एका नवीन भटकंतीसाठी निघालो आहे, तो म्हणजे नाणेमाची धबधबा पाहायला. या भटकंतीसाठी मला ऑफिसमधून 2 दिवसाची रजा मिळाली आणि नाईट शिफ्ट संपल्यानंतर मी थेट माझ्या बॅग घेऊन प्रवासासाठी तयार झालो.
दादरला पोचून पहिली खोपोली 4:48ची ट्रेन पकडली आणि कुर्ला रेल्वे स्टेशनला उतरलो. कुर्ल्यावरून पहिली पनवेल ट्रेन पकडून
पनवेल स्टेशनला उतरून बाहेर पडताच गुगल मॅपच्या सहाय्याने पनवेल बस डेपोमधून महाड जाणारी 6:30ची बस पकडली. यावेळी माझ्यासोबत विरारहून अंकुशदादा सुद्धा आले होते. खरं तर हा प्लॅन रात्रीच ठरला होता. मी फक्त त्या दादांना फोन केला, ते बोलले चल तयार आहे मी. आणि मग काय, आम्ही निघालो महाडच्या दिशेला. 2-2.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही सकाळी 9 वाजता महाड डेपोला पोहोचलो. सकाळचा प्रवास झाल्यामुळे पोटात कावळे उडू लागले होते. त्यामुळे लगेच बस डेपोच्या बाहेर एका छोट्याशा हॉटेलमध्ये मिसळपाव आणि घरातून आणलेल्या चपात्या खाऊन पोटपूजा केली. त्यानंतर आता आमचा खरा प्रवास चालू होतोय नाणेमाची धबधब्याकडे. नाणेमाची हा धबधबा नाणेमाची या गावात असल्यामुळे महाडपासून हे 23 किलोमीटर अंतरावर होते. मात्र महाड डेपोच्या इथून जाणाऱ्या ST सेवा तिथे कोणतीही नव्हती. विचारपूस केल्यावर समजले की छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तुम्हाला टमटम सेवा उपलब्ध आहे, म्हणून आम्ही त्या चौकापाशी जाऊ लागलो. चौकात आल्यावर समजले की तुम्हाला डायरेक्ट नाणेमाची या गावापर्यंत जाण्यासाठी कोणतीही टमटम नाही आहे. तुम्हाला प्रथम बिरवाडी या गावापर्यंत जावे लागते. बिरवाडी नंतर तुम्हाला वाकी किंवा खरडवाडी या गावापर्यंत पुढची टमटम भेटते आणि तिथून पुढचा 7 किलोमीटरचा प्रवास हा तुम्हाला चालत जावा लागतो. म्हणून प्रथम आम्ही तिथून बिरवाडी ही टमटम पकडली. बिरवाडी गावात उतरून आम्हाला खरडवाडी ही टमटम भेटली. थोडा वेळ लागला भरसपर्यंत. खरडवाडी या गावात उतरलो आणि इथून गुगल मॅपच्या सहाय्याने नाणेमाची गाव अजून 6.5 किलोमीटर होते. आता हा आम्हाला चालत करण्याचा प्रवास होता. तर मित्रांनो, जर तुम्हाला बिरडवाडी व नाणेमाची इथे जाण्यासाठी थेट टमटम पाहिजे असेल तर सुमारे 700 रुपये खर्च होतो. आम्हाला मात्र 40-40 रुपये देऊन या टप्प्यापर्यंत आम्ही आलो. खूप सुंदर जंगलमार्ग, डोंगराळ वाटामधून आम्ही वाकी गावात पोचलो. इथे एक फाटा लागला. डावीकडीलची वाट ही नाणेमाची धबधबा व उजवीकडील वाट ही सातसडा धबधबाकडे जाणारी होती. आम्ही नाणेमाची धबधब्याकडे निघालो. थोडीशी खडी चढाई, अंदाजे 2 किलोमीटर अंतर होते.
वाटेत मला एक सुंदर असा धबधबा पाहायला मिळाला.
गावात पोचल्यावर प्रथम हनुमान मंदिर आणि शिवरायांचे दर्शन घेतले. त्यानंतर गावकऱ्यांकडून वाट विचारून नाणेमाची धबधब्याकडे निघालो. पाहू शकता, ही वाट गावाकडून उजव्या बाजून जाणारी आहे. अंदाजे 25 मिनिटं लागतील असे ते बोलले होते. धबधब्याकडे जाणारी वाट ही गावकऱ्यांनी सुंदर प्रकारे करून ठेवलेली आहे. शेतातून तसेच जंगल वाट पार करत आम्हाला पुढे एक हॉटेल लागले नाश्त्याचे. इथे तुम्हाला चहा नाश्त्याची सोय होऊन जाईल. नंतर आम्हाला एक पडलेले झाड पार करून झाल्यानंतर दोन फाटे लागले. उजव्याकडील फाटा हा धबधब्याला दुरून दिसतो. डाव्याकडील वाट ही तुम्हाला थेट धबधब्यापाशी घेऊन जाते. आम्ही उजव्या वाटेने जाऊन धुक्यात हरवलेल्या सह्याद्रीच्या कुशीत अप्रतिम धबधबा पाहिला. खूप सुंदर दृश्य होते. फोटो काढले, थोडा वेळ थांबलो. नंतर डाव्या वाट निवडून धबधब्याकडे निघालो. जसजसे जवळ जाऊ लागलो तसतसे पाण्याचे तुषार अंग ओले होऊ लागले. धबधब्याचे प्रेशर खूप जास्त होता. जास्त जवळ जाणं धोक्याचे वाटू लागले. पाण्याचा अंदाज अक्षरशः ढगातील वीज कडकडलेला तसा होत होता. म्हणून मी सुरक्षित अंतरावरूनच धबधब्याचा पुरेसा आनंद घेतला व त्यानंतर मी तुम्हाला मित्रांनो महत्त्वाची सूचना सांगतो. शनिवार रविवार गर्दी असते, पण सोमवार ते शुक्रवार या दिवशी शांतपणे हा पाहता येतो. पोलीस निरीक्षक यावेळी उपस्थित असू शकतात. ते पाणी वाढल्याने धबधब्याकडे जाऊ देत नाही. सो या सुरक्षिततेसाठी तरीही तुम्ही जर आलात तर कृपया निसर्गाची काळजी घ्या, कचरा टाकू नका, स्थानिकांची सूचनांचे पालन करा, सुरक्षित अंतरावरून फोटोशूट करा. दुपारचे 3 वाजले. आता आम्हाला पुढचा धबधबा सातसडा धबधबा पाहायचा होता व निघायचेही होते. पुन्हा वाकी गावात आलो.
काही महत्त्वाच्या सूचना मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, तिथे तुम्ही पाहू शकता.
तिथून सातसडाची वाट निवडली. तर पुढच्या व्हिडिओत बघूया सातसडा धबधब्याची भटकंती. जय शिवराय.